पारू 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 तुला वर नाही दे, पारू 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 वर नाही तुला वर नाही दे.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा.
तुला वर आले सोना प्रवासी तुला वर नाही दे, तुला वर आले सोना प्रवासी तुला वर नाही दे. पारू पारू सौची पारू वर नाही तुला वर नाही दे.
आणि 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 एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा जणी या. आता असं समजा की मोनिका ताईंनी आणि शीतल ताईंनी त्या गाडीची चावी तुमच्यापैकी कोणाला तरी द्यायची, समजा फायनलला तुम्ही गेला तर वाकायचं, तर तुमचा आनंद आम्हाला बघायचा की आता फायनलला गेलो एवढ्या शंभर जणींच्या ग्रुपमधून, तर गाण्यावरती छान आपल्याला एन्जॉय कसं करायचं हे आपल्या मैत्रिणींना आणि या सगळ्या प्रेक्षकांना आपल्याला दाखवायचं. आनंद झाला तर बरं, नसेल झाला तर मग आऊट झाला तरी चालेल, खाली जाऊन बसायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आमच्या काळे मॅडम तिकडे बसल्यात, त्या तुमचं नाव घेतीलच. या गेलेल्या आहे दुसऱ्या फेरीत फायनलला. जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी. थांबा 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 थांबा, लगेच पुढे जाता इकडे, नाव नंतर द्या, आधी इकडे या.
पोलिसा झुकत पाचली हिला नवऱ्यात लागलाय.
क्या बात आहे.
पहिल्या धारेच्या प्रेमान मारा काळीच केले काळीच केले ही पोलिसा हिला नवऱ्यात लागलाय.
वा,
पोलिसा झुकत पाचली हिला नवऱ्यात लागलाय. पहिल्या धाऱ्याच्या प्रेमान मारा काळीच केले. ही पोलिसा झुकत पाचली हिला नवऱ्यात लागलाय.
ओके, अभिनंदन. तुमची नावं द्या. टाळ्या वाजवा या फायनलला गेलेल्या आमच्या माऊलींसाठी. आता आमच्या ज्या छोट्या छोट्या मुली आहेत त्यांच्यासाठी एक छोटासा प्रश्न, त्यांनाही बक्षीस आहे. आणि आता राहिल्या किती जणी हात वर करा. आता खाली बसलेल्या डबल नाही, डबल नाही, रिपीट नो चान्स, रिपीट यायचं नाही. एवढ्या जणी राहिल्या त्यांची त्यांच्या सोबत एक फेरी आता शेवटची होईल. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी आणि कोणत्या किल्ल्यावरती झाला? हात वर करायचा, फास्ट उत्तर सांगायचे. इकडे हा, शिवनेरी फोर्ट. आणि तारीख ठीक आहे, बघ किल्ला तरी सांगितलं तिने. हा,
एकोणीस फेब्रुवारी.
एकोणीस फेब्रुवारी बरोबर आहे का? हा,
शिवनेरी.
शिवनेरी किल्ला. हा,
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरी किल्ल्यावर झाला.
वा वा वा, पूर्ण उत्तर दिलंय. तरी पण तुमच्या तिघांनाही वाकळे साहेब, आपण यांना द्यायचीच बक्षीस कुठे ठेवले? टी शर्ट आहेत ना? तर मॅडम कुठे गेल्या? प्रतिभा मॅडम, तुम्ही एक दोन तीन आणि तू चौघांनी पण तिकडे नाव द्या त्यांच्याकडे. यांना आपण देणार आहोत एक टी शर्ट बाबासाहेब वाकळे मित्र मंडळाकडून. जोरदार टाळ्या या चौघांसाठी पण होऊन जाऊ द्या. चला, राहिलेल्या सगळ्या जणी आता शेवटची फेरी आणि त्यानंतर मग फायनल होईल. कोण जिंकणार पहिलं बक्षीस, कोण होणार बाबासाहेब वाकळे मित्र मंडळ आयोजित लाडकी हो. आता झालं बाळा ते. चला या, फक्त रिपीट कोणी येऊ नका. तिसरी फेरी आता आपण घेतोय, यानंतर लगेच
सितारों की महफिल में गूंजेगा तराना, के होठों पे आया है दिल का फसाना। सितारों की महफिल में गूंजेगा तराना, के होठों पे आया है दिल का तराना। मेरे दिल ने तुझको पुकारा, वो आया भेजेंगे दोबारा। मंजिल है प्यार तुम्हारा, मैं हूँ तुम हो खुदा।
तिसरी फेरी. या तिसऱ्या फेरीनंतर तुमच्यातली संख्या जास्त आहे. अरे वा, आपल्या सगळ्याच लाडक्या बहिणी दिसतात. सगळ्या लाडक्या बहिणींचं खूप स्वागत करतो. तुमच्या आता बरेच जण विचारले, तुमच्यापैकी या फेरीमध्ये ज्या आल्या तुम्ही दुसऱ्या डबल आलात का? हा, डबल डबल कोण कोण आहे मला बघू द्या एकदा जरा. डबल येऊ नका प्लीज. इकडे इकडे इकडे. हा बरं, तुमच्यापैकी असं बऱ्याच जणांनी सांगितलं वाकळे साहेबांबद्दल, तर मला एक अजून तुमच्याशी असं गप्पा मारायच्या की तुमच्यापैकी असं कोणी आहे का की एखादा असा प्रसंग आठवतोय, तुम्ही तुम्हाला काहीतरी अडचण आलेली आहे आणि तुम्ही त्यांना फोन लावला आणि ते लगेच काम झालं, अशी एखादी आठवण सांगता येईल तुम्हाला? या इकडं या.
जवळ मी पकडतो बरं, तुम्ही बोला.
आमच्याकडे पाण्याचा खूप वेळा प्रॉब्लेम असतो. मी एक दोन वेळा अगोदर त्यांनी पाणी सोडत फोन केला होता, पण ते काही लक्ष देतच नव्हते. मग मी एकदा दोनदा बावनसाहेबांना फोन केला होता, तर ते मी फोन केल्यानंतर लगेच दहा ते पंधरा मिनिटात लगेच आले होते. त्याच्यानंतर आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह.
हा, यांचा एक सुंदर अनुभव आहे. अजून आपल्यापैकी आहे कोणाला वैयक्तिक त्यांच्या कामाचा आपल्याला अनुभव आले असेल तर अशा माय माऊलींनी त्यांचं काम लक्षात ठेवलेलं आहे. त्यामुळे परत एकदा आपल्याला आपल्या या लाडक्या भावासोबत उभं राहायचंय. चलो सुरू करूया तिसऱ्या फेरीला. तिसऱ्या फेरीमध्ये संख्या जास्त असल्यामुळे तुमच्यातली अजून संख्या कमी करण्यासाठी छोटा.